नमस्कार मंडळी, सध्या आपण नगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील kaygaon toke या दौऱ्यावर आहोत. रामायणाशी संबंधित इथल्या मंदिरांच्या समूहाविषयी रहस्य जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. मागच्या भागात आपण इथल्या सिद्धेश्वर मंदिराविषयी माहिती बघितली होती. इथेच प्रभू श्रीरामांनी मारीच कांचन मृगाला बाण मारून त्याचा वध केला होता. याच प्रसंगाला समर्पित असलेल्या या शिल्पजडित मंदिराची आपण रचना आणि संपूर्ण माहिती जाणून घेतली होती. त्यामुळेच मागचा भाग अवश्य बघा, म्हणजेच तुमची व्यवस्थितपणे लिंक लागेल. आता या भागात आपण याच समूहातील पुढचे काही महत्त्वाची मंदिरे बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या या रोमांचक आणि रहस्यमय प्रवासाला. तर मंडळी बघू शकता, आता मी आलेलो आहे घटेश्वर मंदिराजवळ. जसं की मी तुम्हाला सांगितलं, इथे पूर्ण मंदिरांचा समूह आहे. जवळपास चार ते पाच मंदिरं आहेत, त्याच्यातलं हे दुसरं मंदिर आहे. आणि आपण आता सिद्धेश्वर मंदिरावर होतो. तर नदीच्या त्या साईडला, ही प्रवरा नदी आहे, त्याच्या त्या साईडला आपण होतो. आणि नदी क्रॉस करून म्हणजे पुलावरतून आपण आता इथे आलेलो आहोत. आणि इथे आहे घटेश्वर मंदिर. तर आता कसं आहे हे मंदिर बघूया. हे सुद्धा प्राचीनच आहे, पेशवेकालीन मंदिर आहे आणि इथे जास्त गर्दी दिसत नाही. तर इथं आता आपण आपली गाडी पार्क केलेली आहे, बघू शकता. तर बघू शकता आता हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि इथून आता आपण आतमध्ये जात आहोत. तर जबरदस्त आहे स्ट्रक्चर, म्हणजे दगडी बांधणीतलंच आहे. नाही ठीक आहे,
पूर्ण दंडा बिंडा कुलूप लागायला पॅक.
खोलून द्या, खोलून द्या, काही नाही.
हा,
हां,
कुलूप कापून नेऊ राहिले लोक, कुलपा कापून सारं मंदिराचं सामान.
म्हणजे पुरातन आहे म्हणून. हां हां, तुम्ही इथंच राहता का?
मंदिर के पुजारी हमने चावीच मेरे पास.
अच्छा, पुजारी आहे का? ते आजी आहेत, तर त्यांच्याकडेच या मंदिराची चावी असते.
ओम नमः शिवाय.
तर तुम्ही हां, तर म्हणजे इथे पूजा वगैरे पण चालता का?
घटेश्वर मंदिर सारी पूजा करते लोक, सारी पूजा, अभिषेक, रुईचं लग्न, मडक्याचं लग्न, सारी शांती शांती.
हां, म्हणजे जास्त. हां
फक्त शांती कोणची आहे? नाशिकला जाते तीन दिवसात शांती नाशिक, इथं सारी शांती करते बामण.
हां हां हां, धन्यवाद आजी.
ओम नमः शिवाय.
तर चला आता आपण मंदिर बघायला सुरुवात करू.
त्यात मध्ये जायचं असलं तर पाहूया.
तर ऊन खूप झालेलं आहे आता, कारण की आता म्हणजे पावसाळ्याचे दिवस आहे, पण इकडे जास्त पाऊस पडत नाही. तर बघू शकता आता मंदिराच्या बाहेर आलेलो आहे आणि इथे बाहेरच नंदीची मूर्ती आहे, खूप जबरदस्त कोरीव काम आहे. तर ते आपण बघूया. सगळ्यात आधी आपण मंदिराच्या बाहेरचा परिसर बघून घेऊ, मग मध्ये जाऊ. तर हे मंदिराला आहे ना काही शिल्प वगैरे नाही, फक्त नॉर्मल दगडी स्ट्रक्चर आहे पूर्ण. तर इथे काही शिल्प वगैरे आपल्याला पाहायला मिळत नाही. तर बघू शकता आता मंदिराच्या मागे आलेलो आहे, चप्पल नाही घातली, दगड टोचताय. तर इकडे बघू शकता हे मकर शिल्प आहे, ज्याच्यातून शिवलिंगचा अभिषेक केल्यानंतर पाणी आणि दूध बाहेर पडतं. त्यानंतर मंदिराच्या मागे बघू शकता इकडे तटबंदी आहे, ही पूर्ण तटबंदी आहे आणि याच्यावरती सुद्धा जाता येतं, कारण की जितके काही पेशवेकालीन मंदिरं आहेत त्यांना अशी तटबंदी असते किल्ल्यांसारखी. आणि इकडे बघू शकता आपल्या नाशिकचं जे काळाराम मंदिर आहे त्याच्या तटबंदीत कसं जो सभामंडप असतो तसाच इथे आहे, बघू शकता. तर इथे काही पूजापाठ वगैरे चालतात आणि इकडे पायऱ्या आहेत, तर त्या पायऱ्यांनी वरती जाता येतं. तर बघू शकता इथे आता पायऱ्या सुरू होतात. हे बघा इथे पायऱ्या आहेत. तर आता आपण वरती जाऊन या मंदिराचा नजारा वरतून कसा दिसतो तो बघूया. मंदिराच्या तटबंदीच्या वर आलेलो आहोत आणि इकडे मंदिराचं स्ट्रक्चर इथून बघू शकता आणि इथून वरतून नजारा खूप जबरदस्त दिसतोय. बघा पूर्ण नदीचं पात्र आहे आणि हवा पण खूप जबरदस्त सुटलेली आहे. आणि इथेच आता मंदिराच्या समोरून उतरण्यासाठी रस्ता आहे. योगेश इकडूनच रस्ता, इकडूनच आहे. तर हे बघा इथे मंदिराच्या समोरच्या बाजूला इथे खाली उतरू शकतो आपण. हे बघा इथे, आणि इथं वर सुद्धा जाता येतं. तर आलोच तर जाऊ का आता. <laughs> हे बघा आता हा मंदिराचा टॉप आहे, तर झेंडा वगैरे लावलेला आहे. इथून जबरदस्त दिसेल खूप. तर फोटो वगैरे काढू आपण, दोन तीन फोटोशूट. आणि आता आपल्याला जिथे जायचं आहे मुक्तेश्वर मंदिर, तर ते तिकडे आहे. हे बघा आता या कॅमेऱ्यात दिसणार नाही, ही नदी पार करून जायचं आहे. ॲक्च्युली इथे बोटिंग चालते. हे बघा इथे ना बोटिंग चालते, तर त्या बोटीने आपल्याला जावं लागेल. तर मंडळी बघू शकता आता हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि इथून आता आतमध्ये आपण प्रवेश घेत आहोत. तर बघू शकता इथे पूजापाठ वगैरे चालतात आणि त्यानंतर इकडे बघू शकता मंदिराचा गाभारा आहे. तर इथे शिल्प वगैरे जास्त कोरलेली नाही, जसं आपण आता त्या मंदिराकडे बघितलं. तर इथे मध्ये आल्यानंतर तर बघू शकता शिवलिंग आहे आणि खूप मोठा गाभारा आहे. तर आता इथे पूजापाठ चालू आहेत, बघू शकता भक्त आलेले आहेत. तर बघू शकता हे आहे प्राचीन शिवलिंग. तर याचे आता आपण शॉर्ट्स बघू आणि पुढच्या मंदिराकडे वळू.
घटेश्वर मंदिराचा इतिहास फार पुरातन आणि लोकश्रद्धेवर आधारित आहे. या मंदिराचा लिखित स्वरूपात इतिहास कुठेच उपलब्ध नाही, पण स्थानिक लोककथा, श्रद्धा आणि धार्मिक परंपरा यांच्या आधारे काही आख्यायिकांचे स्पष्टीकरण देता येते. असे सांगितले जाते की मारीचने सोन्याचं हरिण बनून सीतेच्या समोर प्रकट होण्यासाठी अनेक पवित्र आणि निसर्गरम्य ठिकाणांची निवड केली. त्यापैकीच एक घटेश्वर. घटेश्वर महादेव हे स्थान त्या काळी तपस्वींच्या साधनेसाठी प्रसिद्ध होते. मारीचच्या कपट योजनेमुळे परिसरात नकारात्मक शक्ती वाढू लागल्या. मारीचच्या कपट योजनेवर शंकराची सुद्धा नजर पडली आणि हे स्थान शुद्ध झाले. म्हणून इथे घटेश्वर महादेवाचे मंदिर उभे राहिले अशी श्रद्धा आहे आणि त्यामुळेच मारीचला पुढे दुसरे ठिकाण शोधावे लागले. म्हणून मारीच प्रसंग पुढे जाऊन नाशिकमध्ये घडून आला. घट म्हणजे पाणी भरलेला माठ. असे मानले जाते की या मंदिरात पूर्वी घटपूजा केली जायची, म्हणजेच घटातून शिवलिंगावर अभिषेक केला जायचा, म्हणून याला घटेश्वर असे नाव पडले.
तर मंडळी, आता आपण घटेश्वर मंदिराच्या समोर नदीकिनारी घाटावर आलेलो आहोत. आता आपण इथून जाणार होतो समोर मुक्तेश्वर मंदिराकडे होडीने, म्हणजे बोटीने. तर आम्ही बोटवाल्याला आता कॉल केला होता, तर ते बोलले आता पाण्याला खूप पात म्हणजे खूप फ्लो आहे, बघू शकता इथे, त्यामुळे आपल्याला होडीने जाता नाही येणार. तर आता आपण काय करू, पुलाच्या त्या साईडने जाण्याचा प्रयत्न करू, जर जाता आलं तर ठीक, नाहीतर आपण ड्रोन फ्लाय करू आणि ड्रोनने मी तुम्हाला ते शॉट्स दाखवतो. ॲक्च्युली जे कांचन मृग होतं ते मृत पावल्यानंतर प्रभू श्रीरामांनी त्याला तिथे मुक्ती दिली होती, म्हणून त्याला तिथे मुक्तेश्वर नाव पडलेलं आहे असं आख्यायिकेमध्ये आपल्याला ऐकायला मिळतं. तर बघू शकता आता इथे मासेमारी वगैरे काहीतरी चालू आहे, म्हणजे मासे पकडण्याचं काम, आणि इथे काही पूजापाठसुद्धा चालू आहेत. तर चला आता बघूया आता आपण मुक्तेश्वराच्या इथे जाता येतं की नाही. तर मंडळी, आता आपण मुक्तेश्वर मंदिरावर जाणार होतो, पण आता आपल्याला जाता येणार नाही, कारण की आता मी पुलावर आहे आणि बघू शकता आता नदीचा फ्लो खूप जबरदस्त आहे, म्हणजे खूप पाणी आहे, त्यामुळे आपल्याला बोटीवाल्याने तर पहिलेच मना केलं, त्यामुळे आपल्याला तिथे जाताच येणार नाही. पण म्हटलं पुढे येऊन आपण तो पायी जाण्याचा रस्ता बघू, पण तिथे सुद्धा आपल्याला आता जाता येणार नाही, बघू शकता, कारण की इथे हे बघा तिथे मंदिर आहे, ॲक्च्युली तिथे मंदिर आहे आणि इथूनच तो जाण्याचा रस्ता होता. पण ही जी खाडी आहे बघू शकता, इथे सुद्धा खूप पाणी साचलेलं आहे आणि जाण्याचा तर काही दूरदूरपर्यंत संबंधच नाही, आणि तिथे एक सुद्धा माणूस आपल्याला दिसत नाही आहे, त्यामुळे हे तर क्लिअर झालं की आता आपण तिथे जाऊ शकत नाही, त्याबद्दल माफ करा. पण आपण एक ड्रोन शॉट घेऊ, म्हणजे ते मंदिर तुम्हाला बाहेरून बघता येईल. आणि काय करू शकत नाही आता, हे निसर्गाच्या पुढे जाऊच नाही शकत. तर चला आता घेऊया ड्रोन शॉट आणि जाऊया कायगावला.
मारीच हा मायावी राक्षस सोन्याचं हरिण बनून सीतेला रामापासून दूर नेण्याच्या कटात सहभागी तर झाला होता, पण मारीच हा पूर्णपणे राक्षसी वृत्तीचा नव्हता. तो रावणाच्या भीतीपोटी हा कट करत होता. त्यामुळे जेव्हा श्रीराम त्याला बाण मारतात तेव्हा मृत्यूपूर्वी मारीचच्या मनात प्रायश्चित्त निर्माण झालं होतं. असे मानले जाते की त्याने अंतःकरणाने श्रीरामाला शरण जाण्याची इच्छा व्यक्त केली होती. म्हणून श्रीरामाने मारीचचा वध तर केला, पण त्याचवेळी त्याला मोक्षही प्रदान केला होता. ज्या जागेवर मारीचचा अंत झाला आणि त्याने आपले प्राण सोडले त्या जागेवर हे मुक्तेश्वर शिवलिंग प्रकट झाले अशी श्रद्धा आहे. म्हणून हल्लीचे मुक्तेश्वर मंदिर याच घटनेला समर्पित आहे.
तर मंडळी, अशा प्रकारे टोक्याचा जो मंदि मंदिरांचा समूह आहे तो आपण पूर्णपणे बघितलेला आहे. म्हणजे इथले जे काही दोन तीन मंदिरं होते ते आपण कव्हर केलेले आहे. तर आता आपण चाललेलो आहोत कायगावला, तर त्याचा आपण स्पेशल ब्लॉग करू, कारण की आता मोठा झाला असता ब्लॉग, त्यामुळे एकाच ब्लॉगमध्ये एवढी गिचमिड नव्हती करायची आपल्याला. तर एक ते स्पेशल ब्लॉग करू रामेश्वर मंदिराचा, आणि त्याच्या जवळच अजून एक दोन मंदिरं असेल तर ते सुद्धा आपण बघूया. तर चला आता भेटूया पुन्हा दुसऱ्या पार्टमध्ये, तोपर्यंत बाय बाय.